नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र पोलीस भरती 2024 मित्रांनो आलेली आहे. 17,471 जागांसाठी ही जी भरती जी आहे मित्रांनो निघत आहे आणि महाराष्ट्र पोलीस भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो येत्या 5 मार्चपासून तुमचे फॉर्म भरणे चालू होणार आहे. 1 ते 5 मार्चपर्यंत जे मित्रांनो कधी फॉर्म भरणे चालू होत आहे महाराष्ट्र पोलीस भरतीचे. तर 17,471 जागांसाठी ही पोलीस भरती निघत आहे. यामध्ये मित्रांनो SRPFच्या सुद्धा जागा असणार आहे, त्याचबरोबर यामध्ये पोलीस शिपाईच्या सुद्धा जागा असणार आहे, त्याचबरोबर कारागृह पोलीसच्या सुद्धा जागा असणार आहे, त्याचबरोबर बँड्समनच्या सुद्धा जागा असणार आहे, त्याचबरोबर SRPFच्या सुद्धा जागा असणार आहे. तर शिक्षण फक्त मित्रांनो 12वी पासवरच तुम्हाला महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्ही जर फक्त 10वी पास आहे तरी तुम्हाला मित्रांनो 10वी पासवर फॉर्म भरता येणार आहे पोलीस बँड्समनमध्ये. ठीक आहे, तर महाराष्ट्र पोलीस मित्रांनो हे 17,000 जागांसाठी ही भरती निघत आहे. ठीक, 5 मार्च 2024 पासून तुमचे फॉर्म भरणे चालू होत आहे. तर 10वी आणि 12वी पासवर तुम्हाला यामध्ये फॉर्म भरता येणार आहे. महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकणार आहे आणि तुमचं जर या भरतीमध्ये सिलेक्शन झालं तर महाराष्ट्रामध्येच तुम्हाला ड्युटी मिळणार आहे. तर या भरतीची जे आहे मित्रांनो सिलेक्शन प्रोसेस काय काय असणार आहे, उंची किती लागणार आहे, छाती किती लागणार आहे, त्याचबरोबर सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे की सर्वात आधी ग्राउंड होणार आहे, त्याचबरोबर ग्राउंडला कोणकोणते इव्हेंट असणार आहे, त्याचबरोबर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय काय असणार आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून 10वी आणि 12वी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर 17,471 जागांसाठी ही भरती निघत आहे आणि फॉर्म भरणे मित्रांनो 5 मार्चपासून सुरू होत आहे. ठीक आहे, तर पोलीस शिपाईसाठी मित्रांनो तुम्हाला 12वी पास एवढं शिक्षण लागते. ठीक आहे, महाराष्ट्रातील मुलं मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात आणि बॅट्समनमध्ये तुम्हाला 10वी पासवर सुद्धा फॉर्म भरता येते. त्याचबरोबर वयोमर्यादा जर विचार केला तर 18 ते 28 वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर SC ST कॅटेगरीच्या मुलांना या भरतीमध्ये 5 वर्षे सूट असणार आहे. त्याचबरोबर SRPFमध्ये बघा, SRPFमध्ये जे वयोमर्यादा असणार आहे ते 18 ते 25 असणार आहे. SC ST कॅटेगरीच्या मुलांना या भरतीमध्ये 5 वर्षे सूट असणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर SRPFमध्ये ज्या पुरुष उमेदवारांसाठीच फक्त जागा असते आणि SRPF ही जी भरती आहे मित्रांनो यामध्ये महिला उमेदवारांच्या जागा नसते, लक्षात ठेवा. तर SRPFमध्ये पुरुष उमेदवारांना फॉर्म भरता येणार आहे. त्याचबरोबर आपण फीचा जर विचार केला तर खुला प्रवर्गासाठी 450 रुपये फी इतकी असणार आहे आणि SC ST कॅटेगरीसाठी 350 एवढी फी असणार आहे. महाराष्ट्र पोलीस भरतीचा सिलेक्शन प्रोसेस जर बघितलं तर सर्वात आधी मित्रांनो तुमचं ग्राउंड असणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये लेखी परीक्षा होणार आहे, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर सर्वात आधी तुमचं महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये ग्राउंड असणार आहे. तर ग्राउंडला इव्हेंट कोणकोणते ते तुम्हाला सांगून देतो. तर पुरुष उमेदवारांसाठी मित्रांनो 3 इव्हेंट आहे. पोलीस शिपाईमध्ये तर 1600 मीटर रनिंग असणार आहे आणि 1600 मीटर रनिंगसाठी तुम्हाला 20 गुण भेटणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो इव्हेंट असणार आहे तो असणार आहे गोळाफेक. गोळाफेकसाठी तुम्हाला 15 गुण भेटणार आहे. त्याचबरोबर तिसरा जो इव्हेंट असणार आहे तो असणार आहे मित्रांनो 100 मीटर. 100 मीटरला तुम्हाला 15 गुण भेटणार आहे. तर असं 50 मार्काचा ग्राउंड पुरुष उमेदवारांचा असणार आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांचा सुद्धा 50 मार्काचा ग्राउंड असणार आहे. पोलीस शिपाईचं 800 मीटर रनिंग असणार आहे पहिला इव्हेंट आणि 800 मीटर रनिंगसाठी 20 गुण भेटणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे 100 मीटर. 100 मीटरसाठी 15 गुण असणार आहे. त्याचबरोबर तिसरा जो इव्हेंट आहे तो आहे गोळाफेक, तर गोळाफेकसाठी 15 गुण, असं 50 मार्काचा ग्राउंड असणार आहे. त्याचबरोबर आपण उंचीचा जर विचार केला तर पुरुष उमेदवारांसाठी पोलीस शिपाईमध्ये जी उंची लागते ते 165 सेंटीमीटर लागते. महिला उमेदवारांसाठी उंची यामध्ये 158 सेंटीमीटर लागते. त्याचबरोबर छाती 79 सेंटीमीटर, फुगून 5 सेंटीमीटर भरली पाहिजे पुरुष उमेदवारांची. ठीक आहे. त्याचबरोबर SRPFमध्ये जर आपण SRPFमध्ये जर ग्राउंडचा जर विचार केला तर SRPFमध्ये सर्वात आधी तुमचं ग्राउंड असणार आहे ते तुमचं 100 मार्काचा ग्राउंड असणार आहे SRPFमध्ये. तर 5 किलोमीटर रनिंग आहे आणि 5 किलोमीटर रनिंगसाठी तुम्हाला या ठिकाणी 50 गुण भेटणार आहे आणि 24 मिनिटाचा तुम्हाला टायमिंग भेटणार आहे SRPFमध्ये. त्याचबरोबर SRPFमध्ये दुसरा जो इव्हेंट आहे तो आहे यामध्ये गोळाफेक. गोळाफेकसाठी तुम्हाला 25 गुण भेटणार आहे आणि तिसरा जो इव्हेंट आहे SRPFमध्ये तो आहे यामध्ये 100 मीटर. 100 मीटरसाठी तुम्हाला 25 गुण भेटणार आहे. तर टोटल 100 मार्काचा ग्राउंड SRPFचा असते. ठीक आहे. तर सर्वात आधी तुमचं यामध्ये ग्राउंड असणार आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये तुमचं यामध्ये लेखी परीक्षा असणार आहे. तर लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तर 5 GKचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर मराठी व्याकरणचे यामध्ये 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चाचणीचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर गणिताचे 25 प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल 100 मार्काचा पेपर असणार आहे, निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. त्यानंतर तुमचं जे असणार आहे ते असणार आहे मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि चौथं मेडिकल. अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीची. तर आतापासून तयारी चालू ठेवा, कारण की 17,417 जागांसाठी जे आहे मित्रांनो हे पोलीस भरती निघत आहे आणि 5 मार्चपासूनच तुमचे फॉर्म भरणे चालू होत आहे. ज्यांनी सुद्धा तयारी चालू केली नसेल, ज्यांनी सुद्धा अभ्यास चालू केला नसेल तर आतापासून अभ्याससुद्धा चालू द्या. त्याचबरोबर ग्राउंडची सुद्धा तयारी चालू ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला बँड्समनमध्ये जर आपण बघितलं तर यामध्ये तुम्हाला लय सूट भेटणार आहे. बँड्समनमध्ये जे मित्रांनो पुरुष उमेदवारांना सुद्धा फॉर्म भरता येते, महिला उमेदवारांना सुद्धा फॉर्म भरता येते. तर यामध्ये जे उंचीमध्ये तुम्हाला बँड्समनमध्ये सूट पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर बँड्समनमध्ये वयोमर्यादामध्ये सुद्धा तुम्हाला सूट मिळणार आहे. त्याचबरोबर बँड्समनमध्ये जर आपण बघितलं तर बँड्समनचा जो कडाबा हा मित्रांनो कमी लागत असते, लक्षात ठेवा. त्याचबरोबर बँड्समनमध्ये शिक्षण फक्त 10वी पासच लागते, तर 10वी पासवरच तुम्हाला बँड्समनमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे. तर अशी जी मित्रांनो प्रोसेस असणार आहे महाराष्ट्र पोलीस भरतीची. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्यास चालू ठेवा. तर 5 मार्चपासून तुमचे फॉर्म भरणे चालू होत आहे. तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महाराष्ट्र पोलीस भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.